भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात काढण्यात आलेल्या परिवर्तन यात्रेला जोरदार प्रतिसाद मिळू लागला आहे. किवळ तालुका कराड येथे ही परिवर्तन यात्रा पोहोचली. यावेळी ढोल ताशांच्या गजरात येथील ग्रामस्थांनी परिवर्तन यात्रेचं स्वागत केलंय. यावेळी धैर्यशीलदादा कदम यांनी कराड उत्तरच्या आमदारांवर जोरदार टीका करत 25 वर्षात काय केलं असा प्रश्न उपस्थित करून निष्क्रिय आमदारांना घरी बसवा असं आवाहन केलं. तर रामकृष्ण वेताळ यांनीही कराड उत्तरच्या आमदारांवर जोरदार टीका केली. यावेळी माजी पंचायत समिती सदस्या सुरेखा साळुंखे, महेशबाबा जाधव, शंकरराव शेजवळ, सुरेश पाटील, सीमाताई घारगे, दीपालीताई खोत, मीनाक्षीताई पोळ, प्रमोद गायकवाड तसेच किवळमधील पदाधिकारी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना धैर्यशीलदादा कदम म्हणाले,
विद्यमान आमदारांनी गेल्या 25 वर्षात काय काय केलं याचा लोकाझोका वेताळ साहेबांनी घेतला. त्या ठिकाणी साधारण महायुतीच्या वतीनं जलजीवन मिशन योजनेला 1 कोटी 12 लक्ष, प्राथमिक आरोग्य केंद्राला 55 लक्ष, शिवकालीन तळे सुशोभीकरण करणे 8 कोटी रुपये, साठवण तलाव निगडी खिंडीकडे 8 कोटी, वामन साळुंके यांच्या घराकडे जायला कॉन्क्रीटचा रस्ता 5 लाखांचा, विकास साळुंके यांच्या घरापासून अंगणवाडीपर्यंत रस्ता 10 लाखाचा, केबल टाकणे 1 लक्ष, पवार शिवाराकडे जाणारा रस्ता. बोर्ड वाचला आता येता येता, इथल्या कर्तृत्ववान आमदारांनी 26 कोटीची कामं केले असं त्या बोर्डावर लिहिले. आता मला वाटतं ही पण कामं त्यात असतील,
ही सगळं सगळं लिहिलेलं आहे ते त्यात आहे.
मग ती वजा करा,
सगळं आहे त्यात.
ती वजा करा त्यातनं, म्हणजे ते खरं बोलल्याला किती कळते.
ते आहे सगळं त्यात.
मी आता खोडदाईवाडीला गेलो. खोडदाईवाडीमध्ये लोकांच्या बरोबर बोलत होतो. लोक म्हणले, दादा आता तलाव गच्च भरलाय, एवढं पाणी आहे की पाण्याकडे बघितलं की भीती वाटते. पण गेल्या फेब्रुवारी महिन्यात खोडदाईवाडीला प्यायला पाणी नव्हतं.
आपण कुठल्या तालुक्यात आहे? आपण सुजलाम सुफलाम कराड तालुक्यात आहे. कराड तालुक्यात ती खोडदायवाडी आहे, कराड तालुक्यात ती गायकवाडवाडी आहे, कराड तालुक्यात ती घोलपवाडी आहे, कराड तालुक्यात ती निगडी आहे, कराड तालुक्यात त्या चोऱ्याच्या वरच्या सगळ्या वाड्या आहेत. मी कराड तालुक्यातलं सांगतोय, 46 गाव असे की ज्या गावांना फेब्रुवारी नंतर शेतीच्या पाण्यासाठी तडफडावं लागतं, ऊस वाळले जातात. ही कराड तालुक्यातली गोष्ट आहे. आज उरमोडीचं पाणी अडवून 180 किलोमीटर मान मतदारसंघात नेलं, तिथं 3-3 साखर कारखाने तयार झाले. पण माझ्या कराड तालुक्यातलं पाणी, कृष्णाचं पाणी मला या ठिकाणी माझ्या या तालुक्याला गावाला देता येत नाही. आम्ही 25 वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून काम करतोय, 25 वर्ष. आणि इथल्या आमदारांच्या वडिलांचं एक स्वप्न होतं, तुम्हाला माहित आहे? आदरणीय PD Patil साहेबांचं एक स्वप्न होतं. कुठलं स्वप्न होतं? हनबरवाडी धनगरवाडी. PD Patil साहेबांचं स्वप्न होतं, या भागाला पाणी मिळालं पाहिजे. पोरगा 25 वर्ष आमदार, पूर्ण सत्तेत, त्यातलं 2.5 वर्ष पालकमंत्री, राज्यामध्ये 4 नंबरचं खातं, सहकार खातं, तरी वडिलांची इच्छा, वडिलांचं स्वप्न 25 वर्षात यांना पूर्ण करता आलं नाही. शामगाव कुठल्या तालुक्यात आहे? शामगाव कुठल्या तालुक्यात आहे? शामगाव कराड तालुक्यात आहे. टेंभू कुठल्या तालुक्यात आहे? टेंभूचं धरण कुठे आहे? कराड तालुक्यात. पण टेंभूच्या धरणातनं पाणी उचलून या कराड तालुक्यातल्या शामगावला द्यायला 25 वर्ष लागली, 25 वर्ष लागली. म्हणजे उपोषणाला भेट द्यायला या. मी मनाचं सांगत नाही, तुम्ही कधी पण शामगावमध्ये जाऊन विचारा. गावातल्या लोकांनी भेटायला बोलावलं, हे भेटायला गेले आणि तिथं सांगितलं, मी तुम्हाला पाणी देऊ शकत नाही, ज्यांनी पाणी देतील त्यांच्याकडून घ्या. 25 वर्षाचा आमदार असे म्हणतात.
लोक आमच्याकडे आले. आदरणीय उपमुख्यमंत्री कराडला आले, मी होतो, वेताळ साहेब होते. त्या ठिकाणी आम्ही कानावर घातलं, उपोषणात माणसं मरायला नाही पाहिजेत म्हणून आमदार जयकुमार गोरेंना बोलवून घेतलं. त्यांच्या हस्ते सरबत देऊन त्या ठिकाणी उपोषण सोडलं आणि उपोषण सोडताना त्यांनी शब्द दिला की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या शामगावचा पाण्याचा प्रश्न मिटला असेल. मी आज नवजीनाथाच्या साक्षीनं सांगतो, किवळमध्ये जाहीर सांगतो, गेल्या 24 तारखेला या भारतीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी किवळच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, तसं पत्र त्या ठिकाणी शामगावला दिलं. आपल्याला जरा मोठ्याने बोला, हे सरकार आणायला लागेल ना. किवळकरांना माझी विनंती आहे, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं मतदान करा की महायुतीचं सरकार आलं पाहिजे. मी खरं तर तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की ज्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली त्यावेळी किवळकरांनी मोठी किमया केली. या ठिकाणी आमचे नेते छत्रपती उदयनराजेंना तुम्ही खासदार केलं, त्यांना मतदान केलं, त्यांना निवडून दिलं, हित परिवर्तन केलं, म्हणून देशात प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनी शपथ घेतली. आता या सगळ्या योजना चालू ठेवायचे. नंतर आमच्या दीपालीताई काय म्हणल्या, कोणतरी येतंय अर्धा किलो चिकन देतोय मला मग मत द्या म्हणते, कोणतरी येतंय 1000 रुपये देतो मला मत द्या म्हणते, कोणतरी येतंय भावनिक नातं जोडतंय मला मत द्या म्हणते. आता 1 किलो चिकन महत्वाचं का 90,000 महत्वाचं? 1 किलो चिकन महत्वाचं का तुम्हाला मिळणार 60,000 महत्वाचं? तुम्हाला मिळालेली मोफत लाईट महत्वाचं, तुम्हाला मिळालेलं माफ झालेलं लाईट बिल महत्वाचं, 1 रुपयामध्ये 5,000 रुपये सोयाबीनचं अनुदान मिळालं ते महत्वाचं. महत्वाचं काय हे कुठंतरी विचार करायची गरज आहे. आणि म्हणून मला तुम्हाला आव्हान करायचं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या घरातला पोरगा आमदार करा. तुम्हाला जो आवडेल, जो तुमचा पाया पडून काम करेल त्या कार्यकर्त्याला आमदार केला पाहिजे. भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मदत केली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कमळ चिन्हावर आमदार केला पाहिजे.
महायुतीचं सरकार आणताना कराड उत्तर मधला ना करताना निष्क्रिय आमदार तुम्हाला बदलावा लागल, तुम्हाला बदलावं लागल. त्यात किवळकरांनी सिंहाचा वाटा उचलावा लागल. एकट्या धैर्यशील कदमाचं काम नाही, कुणाच्याच एकट्याचं काम नाही आमदार बदलणं. त्यासाठी तुम्हाला जिद्द आणि तुम्हाला शपथ घ्यावी लागेल. एवढं मला सरकारनं दिलंय, एवढं कोणी दिलं नाही, ते सरकार परत आणायचं आहे. आणि ते परत आणताना इथला आमदार बदलायचा आहे, इथं परिवर्तन करायचं आहे, इथं क्रांती करायची आहे, इथं बदल करायचा आहे. त्यासाठीची आज ही परिवर्तन यात्रा तुमच्या गावात आलेली आहे, तेवढ्यासाठी आली. घरी अन्न पण भाकरी पण नाही चढली. काम किती केलंय? उज्ज्वला गॅस योजनेचं या गावात 300 लाभार्थी केले, 300 लाभार्थी. काय बाबा?
गेल्या 5 वर्षामध्ये जेवढा विकास झाला त्यातला 25 वर्षामध्ये 10% तरी तुमच्या हातून काम झालं का? ही खऱ्या अर्थानं जाब विचारण्याची गरज आज किवळ नगरीतल्या नागरिकांची आहे. जे पिण्याचं पाणी देऊ शकत नाही ते वैभवदादा शेतीला कसं पाणी देतील? हणबरवाडी धनगरवाडी योजनेचा जन्म कुठं झाला? महायुतीच्या सरकारच्या काळात जन्म झाला. तुम्ही 20 वर्ष इथं आमदार होता, मग पुन्हा एकदा या ठिकाणी महायुतीचं सरकार येण्याची गरज काय होती? 20 वर्षामध्ये हणबरवाडी धनगरवाडी योजनेचं पाणी तुम्ही का दिलं नाही? पुन्हा या राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचं सरकार आलं आणि खऱ्या अर्थानं हणबरवाडी धनगरवाडीचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खेळू लागलं. किवळच्या रानामाळामध्ये पाणी खेळू लागलं. वैभवदादांची मागणी आहे की किवळला गेल्या 25 वर्षातली एक सगळी कामं एका बोर्डावर करून या विधानसभेमधल्या लोकांची दिशाभूल करण्याचं काम आपण करता. तुम्ही 25 वर्षातल्या कामाची यादी तुम्ही घेऊन या. आम्ही एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादांच्या कार्यकाळातल्या 2.5 वर्षाचा हिशोब हा निश्चित तुमच्या 25 वर्षाच्या काळाच्या डबल असेल, ही आज या केवळच्या व्यासपीठावर आपल्याला सांगतो. मी माझ्या परीने अनेक कामं केली, धैर्यशील दादांनी धैर्यशील दादांच्या परीने अनेक कामं केली. आम्ही कधीही कुठलाही कार्यकर्ता आला तर आम्ही त्याला मागं पाठवत नाही. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं आम्ही करतो.
सरकारच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या योजना अनेक मिळत आहेत. आमच्या माता भगिनी काली सायगावमध्ये असं झालं की पुरुषापेक्षा माता भगिनीच्या याच्यामध्ये समोर उपस्थित होत्या. ऐतिहासिक असणारी लाडली बहीण योजना ही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपल्या महिलांच्यासाठी आणली. आणि इथं जे परवा आले ते काय सांगतात, राज्य सरकार काय उपकार करते का? अहो 25 वर्षात तुम्हाला एकही रुपया महिला भगिनीला देता आला नाही. तुम्ही जो शेतकऱ्यांचा कारखाना आहे, या गावच्या सुपुत्राने उभा केलेला कारखाना आहे, भिकुनानाने उभा केलेल्या कारखान्यावरती माता भगिनींना बोलवून तुम्ही काय दिलं? हे खऱ्या अर्थानं आमच्या माता भगिनींनी विचारणे, जाब विचारण्याची आज गरज आहे. इथलं ना करतं नेतृत्व हे आता घरी बसवण्याची वेळ खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्यासाठी वीज माफी राज्य सरकारनं केली. या राज्यामध्ये 15 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, मध्यंतरी 2.5 वर्ष यांचं सरकार होतं. मला सांगा, 15 वर्षामध्ये किती वेळा शेतकऱ्यांना फसवलं? तुमचा सातबारा कोरा करू, तुमचे वीज बिल माफ करू, केलं का कुठल्या सरकारनं? पुन्हा या राज्यामध्ये एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजींचा सरकार बनवण्याची वेळ आली. आमच्या शेतकरी बांधवांचं लाखो रुपयाचं वीज बिल, शेती पंपाचं वीज बिल हे महायुतीच्या सरकारनं माफ केलं. आवाज जोरात वाटला पाहिजे, जोरात आवाज आला पाहिजे. हा, ग्रामपंचायत आपली निघून नाही, आज काय परिस्थिती होते आपली? या ठिकाणी महायुतीची ग्रामपंचायत पाहिजे, इथला पंचायत समितीचा सदस्य भारतीय जनता पार्टीचा पाहिजे, इथला जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पार्टीचा पाहिजे, आणि इथला जर आमदार भारतीय जनता पार्टीचा असेल तर मित्र या गावाचं किंवा या भागाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. जो भिकुनाना किवळकर असतील किंवा आबासाहेब पार्लेकरांनी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बरोबर कारखाना उभा केला, हा कारखाना कसा यांनी घेतला ताब्यात, कसा चालवताय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारखान्याला 50 वर्ष झाली, मागणं जन्म घेतलेले सगळे कारखाने आजचे 10-15 वर्षातले आहेत.
एकाही शेतकऱ्याचा ऊस ठेवत नाहीत बाकीचे कारखाने. मी आता कारखान्याची नावं नाही घेत, परंतु सभासदाचा 12-13व्या महिन्यात ऊस नेतात. परंतु आपल्या दुर्दैवाला काय, इथं सभासदाचा ऊस 18 महिने घेऊन नेला जात नाही.
20 महिने.
20 महिने हो का आमचे शेतकरी बांधव, 20 महिने. तुम्हाला साधा साखर कारखाना ज्यांनी उभा करून दिला, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी कारखाना उभा करून दिला. अनेक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी स्वतःच्या हिमतीवर कारखाने उभा केले, शेतकऱ्यांना चांगला दर दिला, शेतकऱ्यांना सुविधा दिल्या आणि साखर कारखाने सुद्धा कर्जातनं मुक्त केले. तुम्ही 50 वर्षात एक साखर कारखाना चालवू शकत नाही आणि तुम्ही या भागाचा काय विकास करणार आहे?